shree Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींचा व्हिडिओ हा पूर्ण पाहणी पहा. नामस्मरण कसे करावे, काय करायचे ते ह्या व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगितले आहे. चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. समर्थ म्हणजे संसाररूपी भवसागर सहज तारून येण्यासाठी माझे स्वयंभू शिवत्व जागृत करा. त्यायोगे श्री स्वामी समर्थ म्हणजेच श्रीपद विरचित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझे मी पण भस्म करून स्वयंभू शिवत्व सद्गुरू कृपा. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. हे केवळ स्वामींचे आश्वासन नाही, तर काळातील पाठबळ आहे. नामाला कसलीही उपाधी नाही, काळवेळ नाही, लहान थोर नाही. कृपा व्हावी, अपेक्षापूर्ती व्हावी या संकल्पनेने जरी नामाची पूर्ती झाली, स्वामी नावावर आपले आपोआप प्रेम कधी जडते ते कधीही कळत नाही, कारण ही किमया स्वामीच करतात. हा नामाचा प्रभाव आपल्या कळत नकळत आपल्या अंतःकरणावर होतो. कलियुगात नामस्मरणावर अधिक भर देण्यात आला आहे. स्वामींचे जप करताना श्री स्वामी समर्थ किंवा जय जय स्वामी समर्थ असा उच्चार करावा. जप कितीही वेळा केला तरीही चालतो. मंत्राचा जप करताना माळेचे नियम. जपमाळ हातात घेतल्यावर प्रथम तिला वंदन करावे. माळेचे मणी एकमेकांवर आदळणार नाहीत याची काळजी करावी. जप करताना कोणत्याही परिस्थितीत मेरू मणी ओलांडू नये. जप करताना माळ तुटल्यावर ते अरिष्ट सूचक असल्यामुळे वरिष्ठ परिहार्य महामृत्युंजय मंत्राचा वापर करावा. एका व्यक्तीने ठराविक एकच जपमाळ वापरावी, दुसऱ्या व्यक्तीची माळ वापरू नये. जप झाल्यावर जपमाळेला वंदन करावे. माळ नेहमी एखाद्या चांगल्या डबीत ठेवावी, कोठेही अस्ताव्यस्त पडलेली नसावी. माळेचा जप करताना तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. जपमाळ करताना व्यवस्थित जपमाळ करावी. जपमाळेचा कोणताही अपमान करू नये. शुद्ध अंतःकरणाने व शांत मनाने जप करावा. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील, मनोकामना पूर्ण करतील.
मित्रांनो, सर्वांना प्रश्न पडलेला असतो, स्वामींचा जप किती वेळा करावा? जप हा किती वेळा करायचा याचे काही निश्चित नियम सांगितले नाही, परंतु जप हा पूर्णपणे तुमच्या श्रद्धेवर आणि वेळेवर अवलंबून आहे. तुम्ही दररोज सकाळी आणि संध्याकाळी 11 वेळा माळा जपून सुरुवात करू शकता. हळूहळू तुम्ही वेळ व माळांची संख्या वाढवू शकता. तुम्ही जप किती करता याची संख्या महत्त्वाची नाही, महत्त्वाचे म्हणजे तुम्ही पूर्ण एकाग्रतेने आणि भक्तीने जप करावा. मंत्राचा जप करताना भाव आणि समर्पण महत्त्वाचे आहे. जप करताना कोणती काळजी घ्यावी? जपाची माळ स्वच्छ ठेवावी. माळ जमिनीवर पडू देऊ नका. तर्जनी आणि अंगठा यांनी माळ धरू नका. अनामिका आणि अंगठा यांनी माळ धरून जप करा. जप करताना शांत व स्वच्छ ठिकाणी बसावे. आसनावर बसणे उत्तम. डोळे बंद करून किंवा स्वामींच्या फोटोसमोर बसून जप करावा. जप करताना योग्य आसनात बसणे महत्त्वाचे आहे, कारण ज्यामुळे आपण शांत आणि एकाग्र राहू शकतो. श्री स्वामी समर्थ हे नामरूपात नेहमी आपल्यासोबत असतात आणि कृपा करत असतात. त्यांच्या जपामुळे काही त्रुटी होत असतील किंवा आपल्याकडून माळ जपताना थोड्या प्रमाणात चुका होत असतील तर त्या सुधारायला हव्यात. शक्य तितके मनापासून जप करा. चूक झाली तर नम्रपणे स्वामींची याचना करावी. चुका सुधारण्याकडे आणि त्या पुन्हा होऊ नयेत यावर भर द्यावा. ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज पाठीशी नेहमी उभे राहतील. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांना हा खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सर्वांनी नामस्मरणाबद्दल जागरूकता दाखवण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. भक्त पूर्णपणे नामजप करतात, पण काही म्हणजे असं माळ जमिनीवर वगैरे लागू देऊ नका. लहान मुलांच्या हातात ती माळ देऊ नका. मुलं कुठंही फेकून देतात, त्या माळेचा अपमान होतो, हे लक्षात ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.